हॅलो.
सर, जेव्हा आपल्या चर्चा होत असतात त्यावेळी हिंदू धर्माविषयी बरंच आपण बोलतो, त्यावेळी वैदिक धर्माचाही उल्लेख होतो. तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात, त्यामध्ये वैदिक धर्म म्हणजे काय ही प्रतिक्रिया जास्त विचारली जाते, हा प्रश्न जास्त विचारला जातो. तर वैदिक धर्म नेमका काय आहे सर, कसं सांगता येईल?
पहिली गोष्ट अशी आहे की वैदिक धर्म म्हणजे काय हे वैदिकांना बरोबर समजतं, ते समजत नाही ते फक्त हिंदूंना.
ओके.
कारण हिंदूंचा स्वतःच्या धर्माबद्दल अभ्यास नसल्यामुळे ते जे वैदिक सांगतील तो त्यांचा धर्म मानतात. हे यांचं हिंदूंचं हे परावलंबित्व जे आहे वैदिक धर्मियांवरचं, त्याने हिंदूंचं अतोनात वाटोळं केलेलं आहे. हिंदूंना आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या स्वतःच्या धर्मसंस्कृतीबद्दल कसलीही स्वतःला माहिती नसते. ते वैदिकीकरण करून केलेली जी पुराणं आहेत त्यामुळे वैदिक महात्म्य यांच्या डोक्यावर एवढं ठसवलं गेलेलं आहे की ते हिंदू आणि वैदिक हे दोन्ही धर्म एकच समजतात. आणि पुन्हा ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद घालायला मात्र तयारच असतात. म्हणजे हा विरोधाभास आहे. जर तुम्ही अभिजन बहुजन ही विभागणी करता, ब्राह्मण ब्राह्मणेतर ही विभागणी करता, उच्चवर्णीय आणि खालचे वर्णीय अशी विभागणी करता, त्यावेळेस हे लक्षात यायला पाहिजे की आपण इनडायरेक्टली वैदिक आणि हिंदू हा फरक करत असतो. हा फरक ठळकपणे केला जात नाही. त्यासाठी मी पुस्तकही लिहिली, मग ते हिंदू धर्म असेल किंवा वैदिक धर्माचा आणि हिंदू धर्माचा इतिहास असेल. परंतु आपली मंडळी वाचनाच्या फंदातही पडत नाही. ते व्हॉट्सअप स्पेशालिस्ट, फेसबुक स्पेशालिस्ट असतात आणि त्यावरनं मिळेल तेच समजतात की हे असेल असं असू शकेल, आणि असे अज्ञानाधारित प्रश्न विचारले जातात. तरी पण थोडक्यात सांगतो, वैदिक धर्म हा अफगाणिस्तानात स्थापन झाला इसवी सन पूर्व पंधराशेच्या आसपास. इसवी सन पूर्व बाराशे मध्ये वैदिक धर्म भारतात आला शरणार्थी शरणार्थी म्हणून, कारण की ते पारसी धर्माच्या लोकांनी त्यांचे अतोनात हाल केले, कारण त्या धर्माचं वर्चस्व वाढलं होतं. मग हे जे मुठभर वैदिक लोक भारतात आले त्यांनी त्यांचा मग इथे स्थिर स्थावर झाल्यावर त्यांनी त्याचा धर्मप्रचार सुरू केला. सत्तावीस धर्मप्रचारक नेमले. त्यामुळे जगातील पहिला धर्म हा आहे असा की ज्यांनी धर्मप्रचारक नेमले. ख्रिश्चन वगैरे लोकांनी तर फार नंतर नेमले. आता सत्तावीस धर्मप्रचारक नेमले. दक्षिणेकडे अगस्ती आला. अगस्ती म्हणजे ऋग्वेदातला असा अगस्ती नाही, हा अगस्ती नंतरच्या काळात झालेला त्याच नावाचा माणूस. आणि त्याने धर्मप्रचार करतात. आता हा धर्म म्हणजे काय? हा धर्म वर्णव्यवस्था मानतो, नंबर वन. यज्ञ संस्था ही त्यांची प्रमुख आहे. त्यांचे दैवत कोणती? इंद्र, वरुण, नासत्य असे सहाशे पंचेचाळीस देवता ऋग्वेदात येतात. या यांच्या मुख्य देवता, त्यांना अर्चना करणं, त्यांना हवी वाहणं, मग ते गाई बैल पासून ते बकऱ्यांपर्यंतचा ते त्यात बळी द्यायची यज्ञामध्ये.
तर ही यांची धर्माची रीती आणि त्याच्यावरच आधारित मनुस्मृती जे निर्माण झाल्या त्या वैदिक धर्माचं निर्माण करण्यासाठी झाला, त्याचा हिंदूंशी काडी इतका संबंध नाही. त्यांनी फक्त काय केलं की जे वैदिक धर्म आहेत म्हणजे जे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य आहेत, जे द्विज आहेत, तेच वैदिक असं त्यांचं धर्माचं मुख्य आधारस्तंभ असलेली समाज व्यवस्थेची रचना आहे. मनुस्मृती ही सांगते की तीन वर्ण हे लोकच फक्त वैदिक आहेत. आता यातली गंमत पुढे अशी झाली की जो क्षत्रिय वर्ण आहे आणि वैश्य वर्ण आहे तो वैदिक धर्मामध्ये राहिलाच नाही, कारण त्याचा प्रचार प्रसार झाला तर ब्राह्मण वर्णातच लोक जास्त गेले, क्षत्रिय वैश्य वर्णात काही गेले नाही. मग यांनी आयडिया काय केली की परशुरामाची कथा काढली की त्याने एकवीस वेळा पृथ्वी क्षत्रिय करून टाकले म्हणून पृथ्वीवर आता क्षत्रिय नाही. त्यानंतर दुसरी कथा काढली की नंद राजांनी आर्यावर्त जिंकल्यानंतर क्षत्रियांचा नाश झाला म्हणून नंदानंतर क्षत्रिय नाही. आणि तिसरी भविष्यवाणी अशी केली कलियुगात क्षत्रिय आणि वैश्य नसणार. म्हणजे आता वैदिक धर्मामध्ये उरलं लोक कोण लोक उरले, फक्त ब्राह्मण उरले. आणि ते आपला धर्म तसाच्या तसा पाहतात, अजूनही ते मौजी बंधन करतात. तर ज्यांना धर्म नियमाप्रमाणे मौजी बंधन करण्याचा अधिकार आहे, मग ते ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, ते वैदिक धर्माचे आहेत. आजचे जे क्षत्रिय आहेत जे स्वतःला समजतात गर्वाने किंवा खोट्या अहंकाराने, पुराणांनी जे क्षत्रिय शब्दाचं जे स्तोम माजून ठेवलं त्यामुळे ते क्षत्रिय समजतात बरं स्वतःला, परंतु त्यांचा वैदिक पद्धतीने कोणताही विधी केला जात नाही. हा अनुभव आपण शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या बाबतीतही घेतलेला आहे. तर सामान्यांचं काय हा प्रश्न पडला पाहिजे, तो पडत नाही. हे आपलं पुन्हा हिंदूंचं दुर्दैव आहे. तिसरी गोष्ट, शिव, पार्वती, गणपती या ज्या मूर्ती मूर्तीपूजा आपण ज्याची करतो किंवा शिवलिंगाची आपण पूजा करतो याचा वैदिक धर्माशी काडी इतका संबंध नाही. तो हिंदू धर्माचा भाग आहे आणि तो पुरातन आहे. लिंगपूजा भारतामध्ये पुरातन आहे. आता योनी पूजेचे अवशेष आता घोर खोऱ्यामध्ये, मध्य प्रदेशामध्ये इसवी सन पूर्व नऊ हजार वर्ष म्हणजे अकरा हजार वर्ष जुनी योनी प्रतिमा मिळाली आणि आजही तिथले लोक त्या तशाच योनी प्रतिमांची पूजा करतात. त्याला आपण शक्ती पूजा म्हणतो. ती आजही आदिवासी म्हणजे तिथे बैगा वगैरे जे कोल हे जे आदिवासी समूह आहेत ते आजही करत असतात. त्यामुळे हिंदू धर्म वेगळा. भारतामध्ये शिवलिंगांची संख्या एवढी अचाट आहे की आपण मोजू सुद्धा शकत नाही. नुसतं पुण्यातच मुळा मुठा नदीच्या काठाने जरी गेलं तरी शेकडो शिवलिंग पाहायला आपल्याला मिळतात.
म्हणजे ती आता पाण्यात बुडालेली असतात, ते खराब झालेली असतील, काही असतील, पण त्याची संख्या प्रचंड आहे. शिवमंदिरांची संख्या प्रचंड आहे. एकही गाव वस्ती अशी नाही की जिथे शिवमंदिर किंवा देवी मंदिर नाही. ही आपली हिंदू परंपरा आहे आणि ही पुरातन आहे. वैदिक धर्म फार नंतर स्थापन झाला, त्यांनी प्रचार केला आणि पुराणांमधनं पुराणांमध्ये घुसून त्यांनी त्याचं वैदिकीकरण केलं आणि वैदिक कथा घुसवल्या. म्हणजे महाभारत असेल, रामायण असेल, रामायणाचं पूर्ण वैदिकीकरण करून टाकलं. म्हणजे रामाचा क्षत्रिय असण्याचा काडीतका संबंध नाही, तो हिंदू होता, तो वैदिक नव्हता, तर मग क्षत्रिय कसा असेल? परंतु यांनी क्षत्रियत्वाचं महत्व तर ठसवलं आणि दुसरीकडे घोषणा काय केली की कलियुगात क्षत्रिय नाही, किंवा परशुरामाने क्षत्रियांचा नाश करून टाकला. याचं कारण असं होतं की यांना स्वतःच्या जगण्यासाठी किंवा राजसत्ता उपभोगण्यासाठी काहीतरी आपलं स्वतःचं काहीतरी महत्व प्रस्थापित करायचं होतं. त्यात वैदिक वर्ग यशस्वी झाला आणि आजही तो यशस्वी आहे. आजही बहुजनांना वैदिकांच्या सल्ल्याशिवाय म्हणजे तिथी काढणं असो, पंचांग पाहणं असो किंवा सत्यनारायण घालायचा, स्वतः सत्यनारायणाचा संबंध हिंदू धर्माशी नाही. हा दीडशे वर्षापूर्वी निर्माण झालेला उत्सव आहे सत्यनारायणाचा. परंतु तिथेही आपण वैदिकांनाच बोलवतो. त्याच्यामुळे झालंय काय की एकीकडं वैदिक हवे पण वाढतात, दुसरीकडे वैदिक नकोत म्हणजे ब्राह्मण नकोत, युरोएशियात निघून जा, अशाही वर्गणा केल्या जातात. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की भारतातले आजचे जे वैदिक आहेत ते धर्मांतरित वैदिक आहे. म्हणजे जसे आजचे नव्वद टक्के मुस्लिम हे पूर्वीचे हिंदूच होते, ते नंतर त्यांनी धर्म धर्मांतर केलं. जसं बौद्धांनी पण धर्मांतर केलं, म्हणजे बौद्ध धर्मामध्ये बरेच हिंदू गेले ना. तसंच प्राचीन काळी सगळ्यात आधी भारतामध्ये बाहेरनं आलेला हा पहिला जगातला पहिला धर्म हा जो भारतामध्ये बाहेरून आलेला. त्याच्यानंतर बाकीचे धर्म आले, मग पारशी पण आले, नंतर मुस्लिमही आले आणि ख्रिश्चनही आले. परंतु सगळ्यात पहिलं धर्म बाहेरून आलेला कोणता, तर हा वैदिक धर्म. वैदिक माणूस म्हणजे कोण? जो वेदांना आपला वेद आणि स्मृती यांना आपला जीवनाचा मूलाधार मानतो तोच वैदिक. त्यामुळे तो आजही जर बघितलं तर मनुस्मृतीची तारीफ कोण करतं? मनुस्मृतीची तारीफ करणारे एक जात वैदिकच असतात.
हो हो.
वेदांचं महात्म्य अपौरुषेय आहे, त्यात सगळं जगातलं विज्ञान आहे असं अगदी पंतप्रधान हिंदू असूनही सांगतो बिंदास की जगातलं सगळं विज्ञान आमच्या वेदांमध्ये आहे. ते वेद आमचे नाही, ते वैदिक धर्मीय लोकांचे धर्म धार्मिक साहित्य आहे ते.
म्हणजे
दुसऱ्याच्या धार्मिक साहित्याला आपल्या धर्माचं मूळ मानणं हे चुकीचं आहे.
म्हणजे वेदांचं पठण करायला, वेदांचं वाचन करायला हिंदूंना अधिकार नाही असं सांगितलं जातं, ते फक्त
नाहीच आहे ना. याचं कारण असं आहे, लक्षात घे, तो आपल्या धर्माचाच नाही तर कसा अधिकार असेल? आता पुण्यामध्ये वेद पाठशाळा आहे घैसास गुरुजींची, त्याच्यामध्ये एका हिंदूने प्रवेश मिळवून दाखवावा, तो फक्त वैदिकांनाच मिळतो. जसं कुराणात मदरशामध्ये जर प्रवेश मुस्लिमाशिवाय कोणाला मिळतो का? तसंच वैदिक पाठशाळांमध्ये वैदिक असल्याखेरीज प्रवेश मिळत नाही आणि हिंदूंना हा फरक अजूनही कळत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं जे शोषण होतं ते भावनिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, धार्मिक असेल, हे शोषण होतं. जे शोषणाची द्वारं हिंदूंनीच आपल्या हाताने ओपन करून दिलेली आहेत. त्यामुळं लोक म्हणतात हिंदू धर्मामध्ये वाईट प्रथा खूप आहे, ते वाईट प्रथा हिंदूंच्या नाही, ते ऍक्च्युली आहेत वैदिकांच्या, परंतु बदनाम होतो संपूर्ण हिंदू धर्म. कारण हिंदू जे आहेत, हिंदू स्त्री पुरुष समानता मानतात. वैदिकांमध्ये स्त्री पुरुष समानता नाही. उदाहरण देतो, शिवशंकर आणि पार्वती हे सारीपाठ खेळतात, तात्विक वादविवाद घालतात, तत्वज्ञानावर चर्चाही करतात, एकमेकाशी भांडतातही, रुसतातही. परंतु वैदिक धर्मातली विष्णू आणि लक्ष्मी ही जी जोडी आहे त्यात विष्णू मस्तपैकी शेषावर तो मूर्ती प्रतिमा पाहिलाच असशील, विष्णू निवांत पोहडलेला आहे आणि त्याची लक्ष्मी त्याचे पाय चेपते आहे. म्हणजे इथे देवीला सुद्धा दुय्यम स्थान आहे. तर समाजामध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं जाणं हे स्वाभाविक आहे. वैदिक धर्मामध्ये स्त्रियांना समान स्थान नाही. वैदिक धर्म हा उतरणीचा धर्म आहे, त्याच्यामध्ये सामाजिक समता सुद्धा त्यांना मान्य नाही. अशा अनेक गोष्टी आहेत वैदिक धर्माबद्दल, ते माझ्या ग्रंथांमध्ये मी ते सविस्तर लिहिलेलंच आहे. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे की वैदिक धर्म वेगळा आहे, हिंदू धर्म वेगळा आहे. हे जोपर्यंत हिंदूंच्याच लक्षात येत नाही तोपर्यंत हिंदुत्ववाद नसतो हा. हे ज्यावेळेस संघ वगैरे हिंदुत्ववाद म्हणतो ना, तो हिंदुत्ववाद नसतो, वैदिक असतो वैदिकवाद. त्यामुळे बघ, हे बीजेपी सरकार आल्यापासनं जेवढं वैदिक ज्ञान, विज्ञान, वैदिक भाषा, वैदिक संस्कृत याचा बोलबाला वाढलेला आहे. घग्गर नदीला सरस्वती नदी ठरवायचा प्रयत्न चालू आहे, कारण ती वैदिकांची आणि वेदांची रचना सरस्वती का केली ते अफगाणिस्तानमधली आहे, परंतु ती भारतातच कशी आहे हे दाखवायचा त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. हे त्यांचे सगळे प्रयत्न उघड्या डोळ्यांनी सगळेच बघताय, तरी सुद्धा डोक्यात प्रकाश पडत नाही की हे असं का करतात, कारण त्यांना त्यांचा धर्म हा इथलाच आहे हे सिद्ध करायची एक काय म्हणतात गरज वाटायला लागलेली आहे. आणि गरज का वाटायला लागली?
ज्यावेळेस मूलनिवासी सिद्धांत आला किंवा आर्य आणि द्रविड संघर्ष सुरू झाला, आर्य म्हणजे कोण परत?
हं. हं.
आर्य म्हणजे वैदिक. वैदिक धर्माचं सगळ्यात आधीचं नाव आर्य धर्म होतं.
हं.
प्रत्येक धर्माची नावं बदलत राहिलेली आहेत. तो आर्य धर्म, वैदिक धर्म, नंतर सनातन धर्म. आता सनातन हिंदू असा एक नवीनच शब्द या लोकांनी काढलाय.
हं.
म्हणजे यांना सनातन हिंदू म्हणजे तो वैदिकच म्हणायचं असतं.
हं.
त्यांना हिंदू शब्द हळूहळू ते गाळून टाकतील आणि पुन्हा आपल्या धर्माचं मूळचं नाव धारण करतील. हा एवढा मोठा गंभीर धोका हिंदूंपुढे उभा आहे की हिंदू लोकांच्या जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत हे हिंदू हा शब्द हा अवहेलनात्मक, शिव्यात्मक आणि त्याच्यावर कोणी उठतं मग हिंदू धर्माच्या ज्या खऱ्या देवी देवता आहेत, शिव, पार्वती, गणपती असो, त्यांच्यावर टीका करत बसतो.
हं. हं. हं.
आता गणपतीला जानवं घालणं, पूर्वी गणपतीला जानवं घालत नव्हते बघ,
हं. हं. खरं आहे.
कारण गणपती हा वैदिक नाही.
हं.
गणपती हा शुद्ध भारतीय का हिंदू देव आहे.
हं. हं.
त्याला सुद्धा आता लोक घरात गणपती बसवायला घेऊन येतात, त्याच्या सगळ्यांवर जानवं असते बघ.
हं. हो हो.
हे जानवं घालण्याची प्रक्रिया यांनी विठ्ठलावर सुद्धा जानवं घालायला सुरुवात केलेली आहे.
हं. हं.
जर विठ्ठल वैदिक असता तर त्याच्या मूर्तीचंच अंगच कोरलेलं जानवं असतं, पण तसं नाहीये.
हं. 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 हं.
म्हणजे विठ्ठल हा वैदिक नाही.
हं.
कोणतीही देवी देवता आपण जी पुजतो ती शिव घे किंवा पार्वती घे, गणपती घे, बाकीच्या ज्या सगळ्या देवी देवता म्हणजे अंबाबाईपासून
हं. हं. हं.
या सगळ्या कामाख्याच्या देवीपर्यंत या सर्व देवी देवता या हिंदू आहेत.
हं. म्हणजे म्हणजे सर तुम्ही मगाशी स्त्री पुरुष समानता हा हिंदू धर्माचा पाया आहे असं सांगितलं, तर हिंदू धर्मात अनेक अशा देवी देवी होऊन गेल्या, स्त्री लीडर, लेडीज ज्या लीडर होत्या, जसं तुम्ही आता सांगितलं कामाख्या, साती आसरा, महिषासुरमर्दिनी, रेणुका, चामुंडा,
हा हम्म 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 हम्म
ज्या ह्या ज्या आहेत मनसा, म्हणजे धनु, दिती, दितीची मुलं हिरण्यकश्यप वगैरे.
अरे बाबा, दितीचा दितीचा हिंदूंचा काही संबंध नाहीये.
हम्म हम्म
हा विद्वान विद्वान सुद्धा एवढा घोळ घालतात, इतका गोंधळ घालतात.
हम्म हम्म
ते दिती ही अत्यंत दुय्यम अशी देवता आहे.
हम्म
दितीपासून दैत्य झाले अशी ती एक पौराणिक वैदिक कथा आहे. ठीक आहे, तिचा आणि हिंदूंचा काही इतका संबंध नाही.
हम्म हम्म. पण हम्म
म्हणूनच म्हटलं की आपल्या धर्माचा आपल्याला अभ्यास नसल्यामुळे आपण वेड्यासारखे खोजतो.
हम्म
आता देवी मंदिर बघ, गावोगावी कुठं काळूबाई आहे, कुठं तुकाबाई आहे, किती किती देवी मंदिर आहेत.
हम्म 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 दुर्गा. हा
तुला वैदिक देवतांची मंदिरं सापडणार नाही. सरस्वतीची मंदिरं भारतात किती आहेत, ब्रह्मदेवाची भारतात मंदिरं किती आहेत, स्वतः फक्त विष्णूचे विष्णू म्हणून मंदिर किती आहेत.
हम्म माहीतच नाही. हम्म हम्म
जी मंदिरं आहेत विष्णूचे म्हणून दाखवतात ते ढापलेले अवतार, म्हणजे जसं विठ्ठलाचं वैदिकीकरण केलं बाराव्या शतकामध्ये, जो शैव होता त्याला वैष्णव बनवून टाकलं.
हम्म
तिरुपतीचे तसंच केलं रामानुजाचार्यांनी. रातोरात त्याने गळ्यात जाणून चढवलं, हातात शंख दिला, चक्र दिलं, कृत्रिम बनवलेलं. बाकीचं त्याचं अंग सगळं अंगच आहे तिरुपतीच्या अंगावरचं. त्याने शंखचक्र देऊन टाकलं आणि डिक्लेअर करून टाकलं की हा विष्णू आहे. परंतु फक्त विष्णू म्हणून विष्णूची मंदिरे भारतात किती आहेत? अत्यल्प आहेत, अत्यल्प आहेत. रामाची मंदिरे आहेत, रामाची मंदिरे अत्यल्प आहेत. जी पुण्यामध्ये आहेत ती खाजगी मंदिरे आहेत, ती वैदिकांच्या घरातली. कारण यांनी रामाचं अपहरण केलं, कृष्णाचं अपहरण केलं, जे जे हिंदू होतं त्यांचं, जे हिंदूतले महान होते त्यांचं अपहरण केलं. बळीराजाचं अपहरण करणं जमेना यांना, म्हणून त्यांनी मग ते वामन अवताराची खोटी कथा काढली,
बदनाम केलं.
तर कालच लकीली मी जेम्स अल्विस यांनी अठराशे छप्पन्न साली लिहिलेला ग्रंथ वाचत होतो. त्या ग्रंथात त्यांनी स्पष्टपणे म्हटले की हिंदू धर्मात आणि वैदिक धर्मात जमीन आसमानाचा फरक आहे. एकही हिंदू वैदिक परंपरा पाळत नाही, वैदिक विचार पाळत नाही आणि स्त्री पुरुष समानतेचं म्हणशील तर भारतामध्ये अहिल्यादेवी होळकरांपासून किंवा दिद्दा राणी काश्मीरची सम्राज्ञी काय अशा अनेक विधवा स्त्रिया सुद्धा या राणी पदावर बसलेल्या आहेत. त्यांनी राज्य कारभार उत्कृष्टरित्या चालवलेला आहे. मोहम्मद गझनीचं आक्रमण दिद्दा राणीने थोपवलं होतं. अब्बक्का देवी असेल, म्हणजे असे असंख्य नाव घेतले जाईल, पण तुला एक वैदिक नाव वैदिक नाव तुला एकही सापडणार नाही. एकही वैदिक महिलेने
म्हणजे
स्वतः राज्य कारभार केला, पराक्रम गाजवला असं दिसणार नाही. झाशीच्या राणीचं नाव लोक घेतात, परंतु तिचा तो संघर्ष झाला दत्तक विधानासाठी झाला. ते दत्तक विधान ब्रिटिश मान्य करत नव्हते आणि ही तर काही स्वतः राज्यावर बसू शकत नव्हती. तर दत्तक विधान मान्य करावं म्हणून ती स्वातंत्र्य संग्रामात पडली, म्हणजे स्वार्थासाठी पडली. परंतु ती स्वतः राणी होण्यासाठी लढली का? नाही लढली. हा फरक आहे. हा फरक बारकाईने जर समजावून घेतला आणि तो डोळ्यांनी दिसतो सुद्धा, प्रत्येकाच्या जीवनात रोज पाहायला मिळतं. यांची खाद्य संस्कृती वेगळी, वस्त्र संस्कृती वेगळी, धर्म संस्कृती वेगळी, लग्न पद्धती वेगळी, मृत्यूनंतरचे उपचारही वेगळे आहेत वैदिकांमध्ये. असं असूनही आपण हे दोन धर्म एक समजणं हा आपला अडाणीपणा आहे. या अडाणीपणातनं हिंदूंनी बाहेर पडायला पाहिजे. हिंदुत्ववाद म्हणजे वैदिक वाद आहे हे लक्षात घेऊन संघापासून तर चार कोस दूर राहायला पाहिजे. संघामध्ये जाणं म्हणजे तुम्ही वैदिक होणं. नरेंद्र मोदी संघात होते, त्यांचं पूर्ण वैदिकीकरण झालेलं आहे. मग हे वैदिकीकरण होऊ द्यायचं आपलं का स्वतःचं हिंदू पण जपायचं, हा महत्वाचा मुद्दा आहे. हे हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणतात, पण त्यांना ते वैदिक राष्ट्र पाहिजे, त्यांना हिंदू राष्ट्र नको आहे. त्यांना त्यांच्या धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये हिंदू म्हणजे मुस्लिमांना इतर धर्माचे लोक कसे काफीर असतात तसे जे वैदिक नाहीत ते त्यांच्या दृष्टीने शूद्र आहेत.
खरं आहे
हा फरक आपण समजून घेतला पाहिजे.
त्यामुळेच म्हणजे जसं तुम्ही सांगितलं, मुस्लिमांमध्ये जे इतर असतात, जे मुस्लिम नसतात ते काफीर असतात आणि वैदिकांमध्ये जे वैदिक नाहीत बाकीचे सगळे मग शूद्र झाले, असं ते असमानता दाखवतात.
बरोबर,
परंतु हिंदू धर्मामध्ये जर जसं तुम्ही स्त्रियांचा उल्लेख केला, जसं पूर्वीच्या काळी ह्या मातृसत्ताक, हिंदू धर्म थोडासा मातृसत्ताक असल्यानं देवींचं पूजन केलं जायचं, स्त्रीला महत्वाचं स्थान होतं, स्त्रिया लीडर होत्या आणि पूर्वी चामुंडा, महिषासुरमर्दिनी, रेणुका अशा माता माता होत्या, यमाई तुकाई जे तुम्ही सांगितलं.
अगदी
त्याबरोबर अलीकडच्या काळांमध्ये सुद्धा सर अहिल्याबाई होळकर, भीमाबाई होळकर, तारा राणी, जिजाऊ अशा अनेक स्त्रिया सांगता येतील. पण वैदिक धर्मामध्ये अशा स्त्रियांचे दाखले म्हणजे नाहीतच थोडक्यात.
होय.
जसं
वैदिक वैदिक धर्मामध्ये अशा स्त्रियांचा दाखला एकही नाही,
हम्म हम्म आणि हम्म हम्म
एकही नाही. अपवादाने जरी असायला पाहिजे ना, तो सुद्धा नाहीये.
हम्म हम्म कारण ते वेदांमध्ये कुठं तर स्त्रियांना दुय्यम स्थान आहे असं, स्त्रिया सुद्धा शूद्र आहेत असं मी ऐकलेलं आहे. मला
ते चुकीचं ऐकलंय. वेदांमध्ये शूद्र शब्द फक्त एकदाच येतो, तो दहाव्या मंडलात जे भारतात ते शूद्र टोळीच्या राज्यात राहायला आले त्यावेळेस येतो.
हम्म हम्म
आपलं मी मला म्हणायचा मुद्दा तोच आहे गणेश, आपलं धर्माबद्दल काहीच माहित नसतं आपल्याला.
हम्म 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 त्या
स्त्रियांना त्याचे दुय्यम स्थान आहे हे कशावर दिसतंय, तर लोपामुद्रा आणि अगस्तीचा संवाद आहे, लोपामुद्रा अगस्तीचा.
हम्म हम्म हम्म
त्या संवादातच लोपामुद्रा विनवण्या करते याला, पतीला, म्हाताऱ्या पतीला, की तू संसारी बन, माझ्यापासून मुलं प्रसव, तेच तुझं कर्तव्य आहे.
हम्म हम्म ओके हम्म हम्म
म्हणजे स्त्रियांना मुलं प्रसवण्या पलीकडं वैदिक धर्मामध्ये कामच नाहीये.
हम्म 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 खरं आहे सर. आणि तुम्ही तफावत पण सांगितली म्हणजे वैदिक धर्मात आणि हिंदू धर्मात त्यांची यज्ञपूजा, हिंदू धर्मात म्हणजे वैदिकांची यज्ञपूजा, हिंदू धर्मात मूर्तीपूजा आणि त्या म्हणजे वैदिक देवी देवता देवतांची मंदिर पण सापडणार नाहीत की जसं सरस्वती, ब्रह्मदेव, इंद्र, विष्णूची बोटावर मोजणे इतकी मंदिर आहेत, परंतु शिव आणि पार्वती यांच्या यांची मंदिरं भारतात कुठेही सापडतात. अगदी जसं तुम्ही
देशव्यापी काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि आसाम पासून सोमनाथ पर्यंत, गुजरात पर्यंत सर्वत्र, कारण बारा ज्योतिर्लिंग आहेत ती देशभर विखुरलेली आहेत, बावन्न शक्तीस्थळं आहेत ती देशभर विखुरलेली आहेत.
हम्म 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 हम्म
खरं म्हणजे देशाचं सांस्कृतिक ऐक्य निर्माण केले ते हिंदूंनी, किंवा हिंदू देवी देवतांची तीर्थस्थानं आणि ज्योतिर्लिंग किंवा शक्तिपीठ याच्यामुळे भारतात एक सांस्कृतिक एकीकरण झालंय.
हम्म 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 हम्म
हा देश जो आज बनला आहे आणि देश म्हणून तो राहतोय, भाषा वेगळ्या असूनही, संस्कृती वेगळ्या असूनही, तो केवळ हिंदूंमुळं, हिंदू देवतांमुळं.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये वैदिकांचा काडी इतका सहभाग नाही. त्यांनी फक्त एक केलं, त्यांनी घुसखोऱ्या केल्या खूप.
हम्म हम्म
आणि अपहरण केली, म्हणजे जसे रामाचे केली, कृष्णाचं केलं, भगवान बुद्धाचंही अपहरण करायचा प्रयत्न झाला होता.
शिवाजी महाराजांचा देखील हे आपण वेळोवेळी म्हणतो.
शिवाजी महाराजांचा तो तर झाला, तो तो आता विष्णूचा अवतार ठरवून टाकलाय त्यांना सुद्धा.
म्हणजे
आणि आता अकरावे अवतार आहेत ना, आणि अकरावे अवतार दिल्लीवर राज्य करतायत मोदी.
खरं सर, खरं हिंदू धर्म वाचवला पाहिजे त्याचं वैदिकीकरण होण्यापासून. आपण हे वेळोवेळी अशा चर्चा करत राहू. मला एक सर विचारायचा आहे, महत्वाचा प्रश्न आहे हा माझ्या दृष्टीनं, की वैदिक धर्म जेव्हा भारतात आला, म्हणजे पहिल्यांदा आर्य म्हणून आले, नंतर ते ब्राह्मणी धर्म, नंतर सनातन धर्म, वैदिक धर्म, अशी नावं वेळोवेळी बदलत राहिली. पण हिंदू धर्मावर जेव्हा वैदिकांचं वैचारिक आक्रमण झालं किंवा वैदिक धर्माने जेव्हा वर्चस्व साधलं गेलं इथं त्यांच्याकडून, तेव्हा हिंदू धर्म का न्यूनगंडात गेला सर? थोडस वाच श्रोत्यांसाठी.
नाही, काय म्हटलं तू माझ्या लक्षात नाही, शेवटी काय म्हटलं?
हिंदू धर्म का न्यूनगंडात गेला म्हणजे दुय्यम का?
न्यूनगंडात तो दहाव्या शतकानंतर गेला. दहाव्या शतकापर्यंत हिंदू फार वर्चस्वशाली होते, श्रीमंतही होते, समतेची सगळी तत्व दहाव्या शतकापर्यंत ते उपभोगत होते. परंतु दहाशे एकवीस पासून भारतामध्ये दुष्काळांची लागली रांग, त्यानंतर परकीय आक्रमण, त्याच्यामुळे व्यापार, उद्यम आणि उत्पादन आणि शेती हे चारही गोष्टींना प्रचंड फटका बसला. परंतु हे वैदिक लोक मात्र जे ज्याची सत्ता येईल त्याच्या म्हणजे गुप्त साम्राज्यापासून ते शिकले. गुप्त हे वैदिक नव्हते, पण त्याचा राजाश्रय त्यांनी गुप्तांचा मिळवला आणि मग स्वतः प्रशासन घुसले, त्यामुळे ते श्रीमंतच राहिले, त्यामुळे त्यांना काही फरक पडला नाही. परंतु सर्वसामान्य लोकांवर मात्र बेरोजगारीची, उपासमारीची कुऱ्हाड कोसळली. आणि मग यांनी जो सिद्धांत आणला, कर्मविपाक सिद्धांत, की गेल्या जन्मात तू पाप केलं म्हणून तुला ही स्थिती मिळालेली आहे, ठेविले अनंत तैसेची राहावे असे तुकाराम महाराज म्हणतात, या वैदिक प्रभावाखाली म्हणतात. कारण त्याच्या आधी भारत हा ठेविले अनंतचा तत्वज्ञान गाणारा नव्हता, तो स्वतःचा पराक्रम, स्वतःचं कर्तृत्व, स्वतः सामर्थ्य दाखवणार होता. त्यामुळे भारताचा सिंधू संस्कृतीच्या काळापासून जगभर व्यापार होता. म्हणजे इकडे इजिप्त पासून ते इकडे जावा सुमात्रा बेटांपर्यंत व्यापार होत होता. म्हणजे एवढे हे सामर्थ्यशाली धाडसी लोक होते. यांचं धाडस ह्या सगळ्या दुष्काळाने, परकीय आक्रमणाने ढासळून गेलं. आणि हे मात्र सत्तेत राहिल्यामुळं किंवा सत्तेच्या जवळ राहिल्यामुळे, काही इनामं मिळवल्यामुळे मोठे मोठे यांनी स्वतःच एक वेगळं वर्चस्व निर्माण केलं आणि हिंदूंना त्यांनी दुय्यम लेखायला सुरुवात केली. आणि हिंदूंना वाटायला लागलं की हो आपण दुय्यमच आहोत.
नंतर पुढे अध्यात्माकडे वगैरे वळवलं थोडस, ते तर स्वर्ग नरक अशा कथा रचून, वैदिक कथा रचून ते ब्रेनवॉश झालं थोडक्यात हिंदूंचं.
ब्रेनवॉश झालं, बौद्धिक क्षमता हरपली. हे आपलं काम नाही. ज्यांनी हातमाग शोधले, ज्यांनी बैलगाड्या शोधल्या, ज्यांनी कॅनॉल बांधायची, ज्यांनी कृत्रिम बंदर सात हजार वर्षापूर्वी शोधली, त्या लोकांना ठेवले आणि ते तशीच राहावी शिकवणारे हे आलं कशातनं? हे वैदिकांमधनं आलं. कारण वैदिकांना हे माहिती होतं की हिंदू जोपर्यंत दुर्बळ होत नाही तोपर्यंत आपल्याला धार्मिक सत्ता गाजवता येणार नाही. मग त्यांनी वेदांचं महात्म्य ठसवासवार केली. मग संतही म्हणतात ना, वेदांचा अर्थ आम्हाशी ठावा वगैरे वगैरे वगैरे. ही विधानं त्या प्रभावात झालेली आहेत ना.
हो हो.
मी संतांना दोष देत नाही त्याचा, परंतु यांनी वातावरणच असं निर्माण करून टाकलं की समोरचा दिग्भ्रमित व्हावा आणि त्यातनं हे सगळं झालं. भारतात दुर्दैवाने काय झालं, समाजशास्त्र, इतिहास याचं भान हरपलं. ते नसल्यामुळं नवीन विचारवंत, म्हणजे संत खूप झाले भारतामध्ये बाराव्या शतकानंतर भरपूर संत झाले, परंतु सामाजिक विचारवंत एकही झाला नाही. पहिला सामाजिक विचारवंत एकोणीसाव्या शतकात मिळाला आपला महात्मा फुलेंच्या रूपाने. तोपर्यंत सामाजिक अर्थशास्त्राचं संगतवार मांडणी करणारा कोणीही झाला नाही. हे आपल्या खऱ्या दुर्दैवाचं खरं कारण आहे. धर्माचा अभ्यास करणं तर मग दूरच राहिलं. काय ते पुराणिक बुवा येणार, तोच त्या रामायण महाभारतातल्या यज्ञांच्या याच्या त्याच्या कथा सांगत बसणार. तर लोकांना वाटतं व्यवहार वैदिक फार भारी दिसतात बाबा, आमचे पुरातन पूर्वज ऋषी. आता खरं ऋषी शब्द वेगळा, मुनी शब्द वेगळा, मुनी शब्द हिंदूंचा, ऋषी शब्द त्यांचा वैदिकांचा, पण यांनी ती जोडीच अशी केली लबाडीने की लोक त्या मूढ आनंद असतो, आनंदाचे सुद्धा प्रकार असतात ना, एक ज्ञानाचा आनंद असतो, एक मूर्खपणाचा आनंद असतो. आम्ही मूर्खपणाच्या आनंदाच्या नशेमध्ये आलो, तिथंच आमचे बौद्धिक क्षमता हरपल्या स्वतंत्र दृष्टीने आपल्या समाज व्यवस्थेकडे, आपल्या स्वतःच्या धर्माकडे. त्यामुळे पुरोगामी विचारवंत काय करतात, हिंदू देवी देवतांना शिवाय दे, हिंदू धर्माला शिवाय दे. त्यांना हे कळत नाही, ह्या शिवाय तुम्ही वैदिकांना देताय. खरं तर वैदिक धर्म वेगळा आहे, त्यांच्या देवी देवता वेगळ्या आहे, त्यांची आराधना स्थळ वेगळी आहे. आता गंमत बघ, पंढरपूरच्या तुमच्या विठ्ठलाच्या मंदिरात पुरुष सुक्त म्हटलं जातं, का बरं? काय संबंध पुरुष सुक्ताचा आणि विठ्ठलाचा? काडीत का संबंध नाही.
अच्छा, म्हणजे पुरुष सुक्ताचा सर नेमका गाभा काय आहे, अर्थ त्याचा निष्कर्ष काय आहे थोडक्यात एक दोन?
त्याच्यावर आपण वेगळं बोलू, त्याच्यावर स्वतंत्रपणे बोलू.
Okay okay.
पुरुष सुक्त हे वेदांमधलं विषमता निर्माण करणारं सुक्त आहे.
अरे बाबा,
म्हणजे त्यांच्या धर्मात ती विषमता त्यांच्या धर्मातली बरं का, त्यांनी ती हिंदूंवर लादण्याचा प्रयत्न केलाय.
हा, तो प्रदीर्घ विषय आहे पुरुष सुक्त हा, तर आपण नंतर त्याच्यावर कधीतरी चर्चा करू.
म्हणजे हिंदू धर्माच्या देवी देवतांची सुद्धा पूजा करताना जे म्हटलं जातं म्हणजे मंत्र तंत्र, ते सुद्धा विषमतावादी आहेत.
अरे ते गोव्यातली जी देवी आहे मंगेश, त्याला सुद्धा हे लोक पुरुष सुक्त म्हणतात.
खरं आहे सर. आपण वेळोवेळी चर्चा करत राहू सर. म्हणजे तुमचा आता वैदिक धर्म आणि हिंदू धर्माचा इतिहास मोठा ग्रंथ लिहिलेला आहे तुमचा, त्यामुळे तुम्हाला हे कॉल करून चर्चा करावी म्हटलं. हिंदू धर्म वेगवेगळी पुस्तकं आहेत. श्रोत्यांना मी सांगू इच्छितो, संजय सोनवणी यांची पुस्तकं तुम्हाला वाचायची असतील तर प्राजक्त प्रकाशन पुणे यांच्याशी संपर्क साधून तुम्ही ती पुस्तकं मागवू शकता. व्हिडिओमध्ये आम्ही नंबर देत आहोत, त्याबरोबर ऑनलाईन ही ही पुस्तकं उपलब्ध आहेत. हिंदू धर्म आणि वैदिक धर्म समजावून घेण्यासाठी नक्कीच ही पुस्तकं उपयुक्त आहेत, तर ती मागवून नक्की वाचावीत. सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.